राजकीय पक्षांसह नेते, कार्यकर्ते, पत्रकार आणि तुमच्या माझ्यासारखी सामान्य जनता ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होती त्या लोकसभा निवडणुकीची घोषणा आज म्हणजेच सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंह संधू यांनी पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीची घोषणा केली आहे. आपला साधा सरळ विषय कोणता आहे तर महाराष्ट्रात किती टप्प्यात मतदान होणार, कुठल्या मतदारसंघाचं मतदान कधी होणार, उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख कोणती, उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख कोणती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेचा निकाल कधी लागणार. चला तर मग सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तर समजून घेऊ. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. देशात एकूण सात टप्प्यात निवडणुका पार पडणार आहेत. देशातला पहिल्या टप्प्याचं मतदान एकोणीस एप्रिलला होईल, दुसऱ्या टप्प्याचं मतदान सव्वीस एप्रिलला होईल. देशात तिसऱ्या टप्प्याचं मतदान सात मेला होणार आहे, चौथ्या टप्प्याचं मतदान तेरा मेला होणार आहे, पाचव्या टप्प्याचं मतदान वीस मेला होणार आहे, सहाव्या टप्प्याचं मतदान पंचवीस मेला होणार आहे आणि सातव्या टप्प्यातील मतदान एक जूनला होणार आहे. हे झालं संपूर्ण देशाच्या बाबतीत. आता महाराष्ट्राचं चित्र समजून घेऊ. महाराष्ट्रात पहिल्या पाच टप्प्यात मतदान होणार आहे. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल, तिसरा टप्पा सात मे, चौथा टप्पा तेरा मे आणि पाचवा टप्पा वीस मे रोजी निवडणूक पार पडणार आहे. आता पहिल्या टप्प्यात अर्ज भरण्याची शेवटची तारीख सत्तावीस मार्च असणार आहे, तर तीस मार्च पर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत असणार आहे आणि मतदान होईल एकोणीस एप्रिलला. आता दुसऱ्या टप्प्यात अर्ज भरण्याची शेवटची तारीख चार एप्रिल असणार आहे, तर आठ एप्रिल पर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत असणार आहे. दुसऱ्या टप्प्याचं मतदान सव्वीस एप्रिल असणार आहे. तिसऱ्या टप्प्यात अर्ज भरण्याची शेवटची तारीख एकोणीस एप्रिल असणार आहे, तर बावीस एप्रिल पर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत असणार आहे आणि सात मे रोजी मतदान होणार आहे. चौथ्या टप्प्यात अर्ज भरण्याची शेवटची तारीख पंचवीस एप्रिल असणार आहे, तर एकोणतीस एप्रिल अर्ज मागे घेण्याची मुदत असणार आहे आणि मतदान होईल तेरा मे रोजी. पाचव्या म्हणजेच शेवटच्या टप्प्यातील अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही तीन मे असणार आहे, तर अर्ज मागे घेण्याची तारीख सहा मे रोजी संपणार आहे. या पाचव्या टप्प्यातलं मतदान वीस मे रोजी होणार आहे. सतराव्या लोकसभेचा म्हणजे सध्याच्या खासदारांचा कार्यकाळ हा सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. त्यामुळे नियमानुसार नव्या खासदार किंवा पंतप्रधानांना देखील या तारखेच्या आधी पदाची शपथ घ्यावी लागते. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेसोबतच आजपासून म्हणजेच सोळा मार्च पासून ते चार जून पर्यंत आचारसंहिता लागू असणार आहे. आणि या आचारसंहिता म्हणजे काय याबद्दल तुम्हाला अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर वरील आय बटनवर क्लिक करून संपूर्ण माहिती समजून घेऊ शकता. आता महाराष्ट्रातील प्रत्येक टप्प्यात कोणत्या मतदारसंघाची निवडणूक होणार आहे त्यावरती एक धावती नजर टाकू. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी पाच लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. ते लोकसभा मतदारसंघ कोणते तर रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी आठ लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी लोकसभा मतदारसंघ असतील.
महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. ते मतदारसंघ कोणते तर रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, म्हाडा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी तेरा लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबईतील सहा मतदारसंघ या शेवटच्या पाचव्या टप्प्यात असणार आहे. या सहा मतदारसंघामध्ये मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण असणार आहे. आता येऊ घातलेल्या अठराव्या लोकसभा निवडणुकीच्या सर्व राजकीय पक्षांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदारांना शुभेच्छा. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांना, तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.